लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यातील सहकारी संस्थांच्या निवडणुका राज्य सरकारने एकतीस मे पर्यंत पुढे ढकलल्या आहेत. तथापि ज्या संस्थांच्या निवडणुका नामनिर्देशनाच्या टप्प्यात आहेत किंवा न्यायालयीन आदेशानुसार ज्या संस्थांच्या निवडणुका सुरू आहेत अशा संस्थांना या निर्णयातून वगळण्यात आले आहे. त्यामुळे महेश नागरी सहकारी पतसंस्थेसह नामनिर्देशन पत्राच्या टप्प्यात असणाऱ्या जिल्ह्यातील सहकारी संस्थांच्या निवडणुका निश्चित वेळापत्रकानुसार होणार असल्याची माहिती जिल्हा उपनिबंधक कार्यालयाकडून देण्यात आली. या निर्णयामुळे राज्यातील अडतीस हजार सातशे चाळीस संस्थांच्या निवडणुका स्थगित झाल्या आहेत. नगर जिल्ह्यात सद्यस्थितीत नामनिर्देशनाच्या टप्प्यात अकरा संस्था असून अर्ज माघारीच्या टप्प्यात तेवीस संस्था आहेत, तर मतदानाच्या टप्प्यात चार संस्था आहेत. या संस्थांच्या निवडणुका होणार असून नामनिर्देशनाचा टप्पा सुरू नसलेल्या पण प्रारूप अंतिम यादी या टप्प्यात असलेल्या संस्थांच्या निवडणुका या निर्णयानुसार स्थगित झाल्या आहेत, असे जिल्हा उपनिबंधक कार्यालयाकडून सांगण्यात आले.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.